नमस्कार मित्रांनो, विजयपूर जिल्हा महल ग्राममध्ये श्री अंबाभवानी जत्राच्या निमित्तವಾಗಿ आम्ही हे जनरल मैदान ठेवून घेतलेलं आहे. हे जनरल मैदान मुत्तुगौड गब्बूर यांच्या वतीनं आम्ही हे मैदान ठेवून घेतलेलं आहे. आम्ही हे कमिटी आहे, हे सगळं मिळून मैदान ठेवून घेतलेलं आहे. प्रथम जनरल मैदान काय आहे HF deluxe, द्वितीय आहे काय 25,000, तृतीय 15,000. ह्याचं डिपॉझिट काय आहे 5,000. आणि जनरलचं बघ ठेवून घेतलेलं आहे, ह्याचं काय आहे 20,000. द्वितीय क्रमांक आहे 15,000, तृतीय क्रमांक आहे 10,000. ह्याचं डिपॉझिट आहे 2,000. आणि एक घोडा आणि एक बैल जनरलचं, त्याचं प्रथम क्रमांक आहे 15,000 आहे, द्वितीय काय आहे 10,000 आहे, तृतीय काय आहे 5,000 आहे. ह्याचं डिपॉझिट आहे 1,500. मग ह्या कमिटीचं म्हटलं तर या मैदानचं काय विशेष सूचना आहे म्हटलं तर इथं बॅटरी आणि काठी काही नाही, सगळं बंद आहे आणि ढकली नाही. त्या तुम्ही वरची म्हणलं तर महाराष्ट्राचे लोक इकडे यायला बॅटरी होत्यात, बाबा आम्ही कसं येऊ, असं काही करू नका. आम्ही बिन बॅटरी बिन काठी मैदान करतो, मैदान करेक्ट होतंय. मैदान 2 वाजताना चालू होतंय. घोडा बैल पहिला आम्ही सोडायचं, जनरलचं घोडा आणि बैल सोडतो. टायमिंग 2 ते 3, 3ला घोडा बैल संपवतो. आणि जनरलचं ब गट त्याचं टायमिंग आहे 3:30 ते 4. आणि शेवट मोठं HF deluxe bike सोडणार आहे, ते जनरलचं काय मैदान आहे की ते होईल 4:30च्या दरम्यान होईल. ह्याचं विशेष सूचना. आणि ह्याचं उद्घाटकर आहे श्री दिव्य हुलजंती पट्टद पूजरू, ते हुलजंती ग्रामचं आहे, ते त्यांनी पण आले ते. आणि आमचं आता सध्याचं सरपंच म्हणलं तर मिनिस्टर श्री MB Patil साहेब त्यांच्या वतीनं हे सगळं कार्यक्रम चालू करत आहे आम्ही. तुम्ही सगळ्यांनी मोठ्या प्रमाणे हे येऊन तुम्ही कार्यक्रम चालवून द्यावा, सगळ्यांचं विनंती आहे. आणि आम्ही ड्रोनचं पण सगळं व्यवस्था केलेलं आहे. एक नाही ड्रोन केलोय, एक पुढं असतंय एक मागं असतंय. महाराष्ट्राची माणसं बॅटरी आहे असं कर्नाटकात करतात म्हणून डोक्यातलं काढून टाका. आम्ही बिना बॅटरी बिना काठीचं मैदान करतो, मैदान करेक्ट आहे. प्राणी हिंसे करायचं नाही असं असं कळवून घेऊन आमचं पाटील आहे, ते पाटील सांगितलं ते प्राणी हिंसे करायचं नाही, बॅटरी करायचं नाही म्हणून आम्ही मुत्तुगोड गब्बूर आहे आणि काय आहेत की पाटील, त्यांनी काय म्हणलं मैदान ठेवून घ्यायचं, बिना बॅटरी बिना काठीचं मैदान ठेवून घ्यायचं म्हणताना आम्ही सगळ्यांना त्या प्रकार होऊ म्हणून महाराष्ट्राचे लोक पण येतात म्हणताना ते बॅटरी बंद केलेलं आहे. तुम्ही सगळ्या मोठ्या प्रमाणात येऊन आम्ही मैदान तुम्ही चालवून द्यावं. आणि ह्या मैदानचं आम्ही ह्या इडवेच्या खाली लोकेशन घातलेला असतो, त्या लोकेशन प्रकार तुम्ही येऊन इथं पोहोचू शकता. बॅटरी नसते का नसते, तुम्ही येऊन सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात हे मैदान करून द्यावं असं सगळ्यांनी विनंती आहे. त्या मैदानाला कोण वरची महाराष्ट्राची लोक येतात, नाव लिहायचं कोणासनी अपेक्षा आहे त्यांनी आमच्या नंबरला इथं कोणत्या पण कमिटीच्या नंबरला फोन करावे आणि फोन करून फोन पे केलं तर आम्ही नाव नोंद करून घेतो. आणि तुम्ही मैदानाला यायचं असलं तर थोडं फार लवकरच्या प्रमाणात मैदानाला आला तर आम्ही मैदान चांगलं व्यवस्थित करणार आहे. त्यांनी येऊन सगळ्यासनी आम्हासनी मोठ्या प्रमाणामध्ये येऊन सगळ्यासनी आम्ही चांगलं मैदान चालवून द्यावं असं सगळ्यासनी विनंती आहे.
काही नाही.